आपल्यासमोर तुकाराम महाराजांची गाथा सादर करीत आहे. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावी ही विनंती. ओम श्री गणेशाय नमः. महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित्त काही देहत्याग करिता नाही. नातळे चांडाळ त्याचा अंतरे विटाळ, ज्याचा संग चित्ते तुका म्हणे तो ते याती. तेल निशिरुसला वेडा रागे कोरडे खातो भिडा, आपले हित आपण पाही संकोच तो न धरी काही. आ नाडिले लोका टाकीला गो, बोळीले डोके सांडला मोह. शेजारणीच्या गेली रागे, कुत्र्यांनी घर भरेले मागे. पिसारागे भाजले घर, नागवले ते नेने फार. तुका म्हणे वाचा रागे, फेडले सावले देखिले जगे. मज दास करी त्याचा संत दासाच्या दासाचा, मग होत कल्पवरे सुखे गर्भवास हरी. निच वृत्ती काम परिमुखे तुझे नाम, तुका म्हणे सेवे माझे संकल्प वेचावे. सदा तळमळ चित्ताची या हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे. शवस्ता जो जीवे कुशब्दाची घाणी, अमंगळ विलीवाणी नेने शब्द पर, तुका म्हणे परोपकार. जया नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोकी. त्याचे वय नित्य काळ लेखित आहे, रागे दांत खाप कर करा. जयाची द्वारे तुळशी वृंदावन, नाही ते स्मशान गृह जाना. जय कुळी नाही काही वैष्णव, त्याचा बुडे भवनदी ताफा. विठोबाचे नाम उच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष ते कुंड चर्मकाचे. तुका म्हणे त्याचे काष्ट हात पाय, कीर्तना नवजाय हरिचिया. आम्ही सदैव सुडके जवळी येता, चोर धाके जाओ पुढे भिके, कुत्री घर राखती. नांद नुकायसे सांगा, नाहीतरी वाया भागा, थोरपणांगा तरी ऐशी आणावे.
अक्षयी साचार कैसे साया सान्निघर एरंडा शिहार दुजा भारण साहती. धनकन घरोघरी पोट भरे भिकेवरी जतन ती करी कोण गुरे वासरे. झाली सकळ निश्रिंती भांडवल सेनवाती जळजळीत भिंती वृंदावने तुळशीची. तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा कुटुंबाची सेवा तोच करिया मुचा. ओम पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.